शहादा तालुक्यात चिरडा धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने प्रकल्पाच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. धरण शंभर टक्के क्षमतेने भरल्याने प्रकल्पाच्या सांडव्यातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग होत आहे. त्या आधारावर उमरी नाला काठावरील गावांना नंदुरबार जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण विभाग जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांनी दिनांक अठरा जुलै रोजी पत्राद्वारे नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सद्यस्थितीत पाण्याच्या पातळीची एकशे एकवीस मीटरची नोंद आहे. चिरडे धरण हे पूर्ण क्षमतेने भरल्याने अद्यापही धरण क्षेत्रात पाऊस होत असल्याने उमरी नाला काठावरील चिरडे, पिंपराणे, मडकाणी, तलावडी, आमोदा, फत्तेपूर या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांनी नदीपात्राकडे जाऊ नये, गुरांना देखील सोडू नये असा इशारा देण्यात आला असून तशी माहिती तहसीलदार शहादा, गट विकास अधिकारी शहादा व पोलीस निरीक्षक शहादा यांना देण्यात आली. सन दोन हजार सहा मध्ये अतिवृष्टीमुळे चिरडे धरण फुटून पंधरा ते वीस गावी पाण्यात खाली गेली होती. मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली होती. त्या आधारावर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग नंदुरबार मार्फत विशेष काळजी घेतली जात असून नदीकाठच्या गावांना दवंडी देऊन माहिती देण्यात यावी असे पत्रात नमूद केले आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
शहादा तालुक्यातील चिरडे या गावालगत असलेलं हे धरण हे धरण सुमारे दोन हजार तीन ते चार या साली कामाची सुरुवात झाली, पण या धरणाचं काम अत्यंत निकृष्ट, बोगस आणि फक्त ठेकेदारांना पैसे खाण्यासाठी आणि पोसण्यासाठी हे धरण बांधलं गेलं होतं का असा प्रश्न निर्माण होता. याला कारण असं आहे का धरणाचं काम पूर्णत्वास येण्या अगोदरच हे धरण दोन हजार सहा साली फुटलं आणि या जे खालचे जे गावं होती त्याचे अतोनात नुकसान झाले, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, शेतकऱ्यांची जमिनी वाहून गेली, पिकं वाहून गेली, अतोनात असं नुकसान सहन करावं लागलं. त्यानंतर अशी अपेक्षा होती का या धरणाची दुरुस्ती होऊन या धरणाच्या लगत असलेल्या खाली असलेल्या कमीत कमी पंधरा ते वीस गावांना जे शेतकरी पाण्यापासून वंचित आहे, त्यांच्या शेतात आज पाणी नाही आहे, त्यांना पाणी मिळेल, सिंचनाचा लाभ मिळेल आणि त्यांचे जीवनमान उंचावलं जाईल अशी अपेक्षा असताना प्रत्यक्षात तसं झालं नाही. आजही धरणाच्या निकृष्ट कामामुळे या या आजूबाजूचे जे खेडं आहेत, जे गावं आहेत, ते शंभर टक्के आदिवासी समाज आहे, ते आजही प्रचंड भीतीत असतात हे धरण कधीही फुटू शकतो. याचं अत्यंत बोगस आणि तकलादू काम केलं गेलेलं आहे. याचा जो सांडवा काढला गेलेला आहे तो तर अत्यंत निकृष्ट असा केला गेला. अनेकदा तक्रारी केल्या गेला, अनेकदा शासनाशी भांडण केलं गेलं, उपोषण केलं गेलं, आंदोलन केली गेली, पण हे निगरगट्ट सरकार, हे निगरगट्ट शासन याकडे लक्ष देत नाही. आज अशी परिस्थिती पुन्हा निर्माण झालेली आहे की हे धरण जास्त पाणी पाणी आल्यावर किंवा मग पुरासारखी परिस्थिती निर्माण, पुन्हा धरण फुटेल आणि याच्या गा जे खालची गावं आहेत ते कमीत कमी चाळीस ते पन्नास गावं बाधित होऊन प्रचंड नुकसान होचे होण्याची आज पण शक्यता नाकारता नाही येत. त्याच्यामुळे शासनाने या धरणाकडे पुन्हा लक्ष देऊन पुन्हा दुरुस्ती करून पुन्हा योग्य ते काम केलं पाहिजे एवढी अपेक्षा.
मा नाव जुगा ठाकरे आहे, मी चिल्ला रहिवासी आहे. आम गावात जो धरण बांधलो आहे ते एकदम बोगस काम केलो होतो. दोन हजार सहा पूर्ण होईल होतो, पण बांधता असताना धरण फुटी गेलो. तर आम शिर्डी गावात जे शेतकरी आहे त्या खूप नुकसान होईल आणि गावाला बी नुकसान होतो, धक्कादायक होतो. जो तर आम महा जेदा पाय चालू होतो महा नाहतलं तर पाया मन नाहतलं पाया फुटलो तर ज्या सापडे गेले ते ब बसायला ते महा बसी गेलं. तर आज बी ती व्यवस्था आहे धरणा. तर आज बी जो पाय मोठो कधी पोडी शेख तर आज बी फुटी शेख. ते आम जे शेतकरी आहे त्याला बी धरणा काही उपयोग नाही रियो, एक लिटर पाय सुद्धा नाही रियो, तर आज बी फुटी शेख यो धरण. जे प्रशासन आहे, राज्य शासन आहे, केंद्र शासन आहे, ते निधी उपलब्ध कन जो धरणा जो आपलो काम आहे ते दुरुस्ती कन, जो पाटसारी काम आहे ते पूर्ण कन पाय शेतकरी हाल द्या जो हे अली अपेक्षा आहे माल.